रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या ठक्कर बाजार गेट नंबर 2 रिक्षा स्टँड युनियनचा शुभारंभ. सामान्य जनतेचे वाहतुकीचे वाहन म्हणजे रिक्षा, पण याच रिक्षा वाहतुकीद्वारे निराधार महिला, अपंग, वृद्ध यांना मदत करून एक सामाजिक कार्यात सहभाग असावा म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट, ठक्कर बाजार, त्र्यंबक रोड स्टँड गेट नंबर 2, नाशिक येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या नेतृत्वाखाली रिक्षा युनियन फलकाचे अनावरण नुकतेच करण्यात आले. रिक्षा युनियनचा उद्देश गोरगरिबांची सेवा करून बेरोजगार युवकांना रोजगार मिळावा म्हणून या वाहतूक संघटनेची स्थापना करण्यात आली. या प्रसंगी मनालीताई जाधव, महिला जिल्हा अध्यक्ष नाशिक, दीक्षाताई नानाजी लोंढे, माजी नगरसेविका, नानाजी लोंढे, समाजसेवक भूषण लोंढे यांच्यासह युनियनचे सल्लागार अरुण कांबळे, खजिनदार मोनू पगारे, सचिव सचिन खैरनार, युनियन रिक्षा स्टँड अध्यक्ष रणजित कांबळे, उपाध्यक्ष सिद्धार्थ अवचार, नाशिक मध्य विधानसभा अध्यक्ष मंगेश वाघमारे, लकी आहिरे, अमित जाधव, ईश्वर सोनोने, अविनाश जाधव, सोनू कटारे, चंद्रकांत शिंदे, अभिषेक हिरे, पृथ्वीराज राजपूत यांच्यासह शासकीय रुग्णालय सिव्हिल गेट नंबर 2 रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला शाखेच्या सर्व महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
मला ह्या माझ्या प्रमुख पदाधिकाऱ्याचा सार्थ अभिमान आहे की गतिमान पद्धतीनं जनतेची सेवा करण्यासाठी सर्व स्वतःचा स्वार्थ सोडून ते रस्त्यावर उतरलेत आणि त्यांनी जनतेची सेवा करण्याची प्रतिज्ञा केली आहे. मी, माझा पक्ष आणि माझा परिवार हे आम्ही वेगळं समजत नाही. चालक मालक संघटना असेल, रिपब्लिकन पक्ष असेल, माथाडी कामगार असेल का PL group असेल, हे आमचा परिवार आहे आणि पक्ष संघटना आम्ही अजिबात समजत नाही. जात, धर्म, झेंड्याला आम्ही महत्त्व देत नाही. आम्ही ह्या परिवाराला महत्त्व देतो आणि आजपासून हे अनेक लोक आमच्या परिवाराचे सदस्य झालेत. चुकून हे कोणावर अन्याय करणार नाही आणि अन्याय आम्ही सहन करणार नाही. जिथं जिथं न्याय मागण्याची गरज पडेल, जिथं प्रगती आणि उन्नती करण्याची संधी मिळेल, तिथं तिथं आम्ही यांच्यासोबत आहोत. ते पाया पडायला असेल का पाय जोडायला असेल, जाहीरपणे लोकशाही मार्गाने चालणारे हे लोक आहोत आम्ही. आम्हाला आमच्या लोकशाही मार्गाने संविधानाप्रमाणे वागू द्या, जगू द्या आणि अन्याय अत्याचार करू नका. आम्ही करणार नाही, पण सहन करणार नाही याची खात्री देतो. 2 मार्च हा काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाचा ऐतिहासिक सोहळा आहे आणि तो इथंच अनंत कान्हेरे मैदानावर आहे आणि त्यामुळं ही आजूबाजूची मंडळी त्याच ताकदीने सेवा करण्यासाठी आणि आपल्या स्वागतासाठी सज्ज आहे. या, आम्ही आपली वाट बघतोय. जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट, प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं रिक्षा चालक मालक संघटना आणि आमचे सर्व पदाधिकारी इथं सर्व जमलेले आहे. लोंढे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं पक्षाची और पार्टीची स्थापना केलेली आहे. इथं रिपब्लिकन पार्टीची आम्ही स्थापना केली इथं आणि
रिपब्लिकन पार्टी ऑफ पक्षाची तुम्ही रिक्षा युनियनची स्थापना केली, त्याच्या मागे उद्देश काय आहे तुमचा?
गोरगरिबांची सेवा आमच्या हातून घडव, पॅसेंजरला आमच्याकडनं कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही याची दखल आम्ही सर्व पदाधिकारी घेऊ. आमच्याकडनं पॅसेंजरची व गोरगरिबांची सेवा घडो हीच आम्ही हे करू आणि समाज आणि सगळ्या काही गोष्टी आम्ही व्यवस्थित करू, पॅसेंजरांना मदत करू आणि कुठल्या प्रकारची पॅसेंजरला अडचण आली तरी इथं आम्ही कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. माझा वैयक्तिक कॉन्टॅक्ट नंबर 9970182042 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे इथं.
परत रिपीट करा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव मोनू भाऊ पगारे, माझा पद आहे इथं पार्टीवर खजिनदार आणि माझा नंबर आहे 9970182042. कुठल्याही प्रकारची पॅसेंजरला इजा घडणार नाही याची दखल आम्ही सगळे घेऊ. आमचे बंधू असतील, मोठे बंधू अरुण भाऊ कांबळे, रणजित भाऊ कांबळे, सचिन नाना खैरनार, लकी भाऊ आयर या आमचे सगळे पदाधिकारी, सिद्धार्थ आवचर.
महिलांमध्ये कोण आहे महिलांमध्ये?
महिलांमध्ये आमच्या वहिनी साहेब असतील, सोनल कांबळे, आमच्या ताई साहेब असतील, खरातताई असतील, आमच्या वहिनी साहेब असतील, प्रीतीताई कांबळे, यांच्या सर्वांच्याकडून आम्ही हे करू, मदत करू, पॅसेंजरांना सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित करू याची आम्ही ग्वाही देतो.
नाव सांगा.
आणि ही जी इथं बाकीच्या ठिकाणी लूटमार होते, अन्याय होतो, त्या अन्यायाला आम्ही सामोरे जाऊ आणि आम्ही प्रत्येकाला मदत करू हे आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि
त्याचा उद्देश काय तुम्हाला हे संस्था स्थापन करण्याचा?
का आमच्या हातून गोरगरिबांची सेवा घडो, समाजकंटकांना आम्ही न्याय देऊ, सगळ्या काही गोष्टी आम्ही व्यवस्थित करू. आणि दुसरी गोष्ट तर महत्त्वाची अशी का जिथं महिलांवर झालं, गोरगरिबांवर जिथं अन्याय होईल तिथं आम्ही धावून जाऊ, कारण आम्हाला लोंढे साहेबांचा सपोर्ट आहे, भूषण भाईजींचा आम्हाला सपोर्ट आहे, त्याच्यामुळे आम्ही घाबरणार नाही. कारण आम्ही पार्टी ओपन केली आहे आठवले गटाची, त्याच्यामुळे घाबरायचं काही कारण नाही.
जय भीम.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया इथं आम्ही ठक्कर बाजारला आज नवीन पार्टी ओपनिंग केली आहे. महिलांना अडचण आली तर आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी आहे. माझा मोबाईल नंबर 9561725307.